अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प शनिवारी पेन्सिल्व्हेनिया येथे एका रॅलीमध्ये एका हल्लेखोराने त्यांच्यावर अनेक गोळ्या झाडल्याने ते थोडक्यात बचावले. या हल्ल्यात ते जखमी झाले आणि त्यांच्या कानाला दुखापत झाली. या गोळीबारात ट्रम्प रॅलीत उपस्थित असलेल्या एका व्यक्तीला आपला जीव गमवावा लागला. जगातील सर्वात बलाढ्य देश अमेरिकेचे माजी अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर झालेला हल्ला जगभरात चर्चेचा विषय बनला आहे. एफबीआय या हल्ल्याचा तपास करत आहे. गोळीबार करणाऱ्या इमारतीच्या छतावर सुरक्षा कर्मचारी तैनात करण्यात येणार होते, असे तपासात समोर आले आहे. नियोजनानुसार रॅली सुरू होण्यापूर्वी त्या टेरेसवर सुरक्षा कर्मचाऱ्यांना ड्युटी लावण्यात आली होती. मात्र अखेरच्या क्षणी छतावर पोलीस तैनात करण्याचा निर्णय बदलण्यात आला. याशिवाय त्या इमारतीजवळ पोलिसांची सहा वाहने उभी होती. अशा स्थितीत पोलिसांची सतत हालचाल सुरू होती. त्यामुळे आतील कामाबाबतचा संशय बळावला आहे. छतावर असलेल्या सुरक्षा कर्मचाऱ्यांची ड्युटी अखेरच्या क्षणी का बदलण्यात आली, असा सवाल उपस्थित केला जात आहे. इतके पोलीस असतानाही हल्लेखोर त्या इमारतीच्या गच्चीवर कसे पोहोचले? खरं तर शनिवारी पेन्सिल्व्हेनियातील रॅलीमध्ये झालेल्या गोळीबारातून ट्रम्प थोडक्यात बचावले आणि त्यांना कोणतीही गंभीर दुखापत झाली नाही. या हल्ल्यात ट्रम्प यांच्या कानाला दुखापत झाली. मात्र या गोळीबाराच्या घटनेत रॅलीत उपस्थित असलेल्या अग्निशमन दलाच्या माजी अधिकाऱ्याचा मृत्यू झाला असून अन्य दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. या हल्ल्यानंतर माजी राष्ट्रपतींनी रविवारी देशवासियांना एकतेचे आवाहन केले.